नाश्त्यासाठी असो किंवा मग टिफिनसाठी, आज आपण मस्त मऊ लुसलुशीत बीटचे पराठे बघणार आहोत. बीटचा पराठा हा शरीरासाठी अतिशय चांगला असतो. हल्ली मुलं अजिबात भाज्या खात नाही, त्यामुळे आपण हे मुलांना देऊ शकतो. बीटचे पराठे हे आपल्या शरीरासाठी अतिशय चांगले असतात. तर हे पराठे दिवसभर मऊ लुसलुशीत राहण्यासाठी मी यामध्ये एक सिक्रेट पदार्थ वापरला आहे. तर हा सिक्रेट पदार्थ वापरून आपले बीटचे पराठे अगदी मऊ लुसलुशीत दिवसभर राहतील. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण करूया रेसिपीला सुरुवात. तर मी इथं मध्यम आकाराचे 2 बीट घेतलेले आहे. त्याची वरची सालं काढून हा बीट मोठ्या खिसणीवर खिसून घेतलेला आहे. तर तुम्ही मिक्सरमध्येही ग्राइंड करू शकता. तर मी हा खिसून घेतलेला आहे. आता हा मी एका मोठ्या ताटामध्ये घेऊन यामध्ये घालणार आहे ते म्हणजे 4 वाटी गव्हाचं पीठ. तर नॉर्मल आपलं चपातीचं पीठ असते तेच इथं मी 4 वाटी घेतलं. त्याला मी 1 वाटी तांदूळाचं पीठ आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलं. त्याचबरोबर आता मी इथं पांढरे तीळ वापरत आहे ते म्हणजे 2 चम्मच. त्याचबरोबर मी इथं बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये ॲड करत आहे. त्यानंतर आता हातावर आपल्याला क्रश करून ओवा घालून घ्यायचा आहे. हा असा हातावर घातल्यामुळे आपल्या पराठ्याची चव अतिशय छान लागते, त्यामुळं असा हातावर क्रश करून घालायचा. आता यामध्ये ॲड करायचं ते म्हणजे लसण जिरं वाटलेलं आणि त्यानंतर मी इथं अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं चवीपुरतं मीठ ॲड केलं आणि अर्धा चम्मच हळद ॲड केलेली आहे. आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे ते म्हणजे लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथं अर्धा चम्मच जिरे वापरलेले आहे. ते सिक्रेट सामान जे मी पहिले बोलली होती ते म्हणजे अर्धी वाटी दही. हे घातल्यामुळे आपले पराठे अगदी मऊ लुसलुशीत होतात. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं कणकेमध्ये आणि याची छानशी कणिक मळून घ्यायची आहे पराठ्यांसाठी. तर एकदम खूप जास्त पातळही नको किंवा खूप जास्त घट्टही नको. पातळ जर झाले तर आपले पराठे जे आहेत ते कोळपटाला चिकटतात आणि जर घट्ट झाले तर ते कडक होतात. त्यामुळं आपण जशी चपातीला मऊसूत कणिक मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायची. आता इथं थोडंसं तेल टाकून पुन्हा याला छान मळून घ्यायची. आता मळल्यानंतर हे आपल्या लाटण्याला किंवा कोळपाटाला अजिबात चिपकू नये म्हणून काय करायचं, तर मी इथे एक दुसरी ट्रिक वापरलेली आहे ती सांगते तुम्हाला. तर आता तुम्ही बरेचदा बघितलं असेल, आपण जेव्हा पराठे बनवतो तेव्हा खूप जास्त आपल्या लाटण्याला किंवा कोळपाटाला पीठ चिकटतं. तर हे पीठ का चिकटतं, कारण आपण इथं गव्हाचा पिठाचा वापर करतो. तर हे गव्हाचं पीठ न वापरता आज आपण इथं वापरणार आहे ते म्हणजे तांदूळाचं पीठ. तांदूळाचं पीठ वापरल्यामुळे एक तर आपल्या लाटण्याला किंवा कोळपाटाला अजिबात आपली जी कणिक आहे पराठ्याची ती अजिबात चिकटत नाही आणि यामुळे जोपर्यंत आपले पूर्ण पराठे होत नाही तोपर्यंत कोळपाट आणि लाटणं अगदी स्वच्छ राहतं.
तर तुम्ही बघू शकता मी इथं पातळ असा छोटासा मीडियम साईजचा पराठा लाटून घेतलेला आहे आणि आता तो आपल्याला फुल गॅसवर मस्त दोन्ही साईडकडून खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत आता मी दुसरा पराठा इथं लाटून घेते. पराठा लाटण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. एकदम पातळ असा पराठा लाटून घ्यायचा, मऊसूत असा आपला पराठा रेडी होतो आणि दिवसभर आपले पराठे छान असे या पद्धतीनं केल्यानंतर मऊसूत राहतात. तर तुम्ही हवे तेवढे पातळ जाडसर तुमच्या आवडीनुसार पराठे इथं करू शकता. तर दोन्ही साईडकडून फक्त फुल गॅसवर आपल्याला पराठे दोन्ही साईडकडून खरपूस असे भाजून घ्यायचे, कारण मंद आचेवर जर पराठे भाजले तर कडक होतात. त्यामुळं खूप महत्त्वाची ही टीप आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा लालबुंद असा आपला पराठा बीटचा इथं तयार झालेला आहे. त्याच पद्धतीनं मी बरेचसे पराठे पूर्ण कणकेचे इथं करून घेतलेले आहे. पूर्ण पातळ आणि मस्त असे आपले पराठे इथं रेडी झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान अगदी पौष्टिक असे नाश्त्यासाठी असो किंवा मग टिफिनसाठी किंवा मग कुठं बाहेर जातानाही आपण हे पराठे नेऊ शकतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे पराठे तुम्ही दहीबरोबर किंवा मग चटणीबरोबरही खाऊ शकता. तर मी इथं लसण जिरीची आणि शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे, त्याबरोबरही अप्रतिम असे हे पराठे लागतात. कोरडी चटणी घेतली तरी प्रवासात नेऊ शकतो आणि जर घरी खायचं असेल तर मग दहीबरोबर अप्रतिम असे हे पराठे होतात. आपण जे यामध्ये वापर केलेला आहे दहीचा, त्यामुळं अगदी मऊसूत असे हे पराठे दिवसभर राहतात आणि चवीलाही अतिशय मस्त असे लागतात. तर त्याचबरोबर जर मुलांना टिफिनमध्ये द्यायचे असेल तर कुठल्या पद्धतीने हे पराठे मुलांना तुम्ही देऊ शकता त्याची मी एक तुम्हाला ट्रिक सांगत आहे. अगदी पराठ्याला मधून अशी फोल्ड करायची आणि पराठा जसा मी व्हिडिओ दाखवत आहे तसा रोल करायचा. असे जर पराठे तुम्ही मुलांना दिले तर एकदम ॲट्रॅक्टिव्ह दिसतात आणि मुलं याकडे आकर्षित होतात आणि पटापट खातात, तर टिफिनही लवकर संपतो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.